आज आपण फोडणीचं वरण करणार आहोत, पण टोमॅटो घालून. इथे मी डाळ उकडून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरे, मेथ्या, लसूण, कढीपत्ता कापून घेतलेला आहे, सांबार पावडर, हळद, मिरची पावडर, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर मीठ, तेल आणि जे आवश्यक साहित्य आहे ते आपल्याला लागणार आहे. आता आपण गॅस पेटवून कढई तापायला ठेवूया. त्यामध्ये आपण तेल घालूयात आवश्यकतेनुसार. तेल थोडं तापलं की मोहरी आणि मेथ्या घालून फोडणी करूयात. तेल छान तापलेलं आहे. सर्वप्रथम मोहरी तडतडली की मग आपण त्याच्यात मेथी दाणे घालूयात. गॅस मोठाच आहे. मोहरी तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूयात आणि ह्या ज्या मेथ्या आहेत मेथी दाणे टाकूयात. त्यानंतर जिरे. गॅसची फ्लेम ही मंद आहे. जिरे टाकल्यानंतर लसूण हे थोडंसं परतवून घेऊयात. चवीनुसार थोडासा हिंग, कढीपत्ता, आणि लगेचच टोमॅटो घालून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मी मोठी करते कारण आपल्याला हा टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो इकडे परतत असतानाच मी आता थोड्या थोड्या गोष्टी घालून घेणार आहे, जसं की टोमॅटो पुरतंच मीठ, त्यानंतर हळद, हे थोडंसं परतवून घेऊ. आता गॅसची फ्लेम मी थोडंसं कमी करतेय, मीडियम टू लो ठेवतीये. थोडीशी लाल मिरची पावडर आणि हा केरळी सांबार मसाला आहे तो देखील टाकतीये.
थोडी कोथिंबीर आत्ता आणि बाकीची नंतर. तर आपण टोमॅटो परतेपर्यंत वाट बघूयात. मी थोडंसं वरणातलंच पाणी यात टाकलेलं आहे, कारण टोमॅटो आपल्याला पूर्ण स्मॅश करून घ्यायचा आहे. तर या पळीनीच त्याला असं दाबून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. वरण जे आपण उकडून घेतलेलं होतं ते छान घोटून घेतलंय, ते आता आपण टाकलेलं आहे. या वरणाला गरम पाणीच टाकायचंय, म्हणजे कुठल्याही भाजीला गरम पाणी टाकलं की त्याची चव चांगली राहते. अजून आपल्याला वरण थोडं पातळ करायचंय, कारण उकळी 2 ते 3 उकळी घेणार आहोत आपण. आता उरलेली कोथिंबीर देखील टाकून घेऊयात. वरणाला उकळी येते तोपर्यंत मगाशी आपण जे मीठ टाकलं ते फक्त टोमॅटो पुरतं होतं, तर आता मी पूर्ण वरणा इतपत मीठ टाकतीये. त्याचबरोबर एकीकडे मी शेवग्याच्या शेंगा उकडायला ठेवलेल्या होत्या, त्या देखील आता ह्यात टाकून घेतीये, म्हणजे चव चांगली येईल. आणि एकदा हलवून घेणार आहे आणि 5 मिनिटं अर्धवट झाकण ठेवून ह्याला उकळी येऊ देणार आहे. गॅसची फ्लेम आता हाय टू मीडियम करणार आहे. आता वरणाला उकळी येऊन एक 5 ते 7 मिनिट आपण असंच शिजवलेलं आहे. चवीपुरता मी एवढा एवढा गूळ टाकणार आहे. माझ्याकडे आवडत नाही पण मला आवडतं म्हणून मी टाकते. आता आपण हे वरण सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आपलं टोमॅटोचं वरण तयार आहे. गॅस बंद करते आणि पुन्हा हे वरण झाकून ठेवते. तर आपलं वरण तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा.